पुढची बातमी बघूयात. माजी विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांना साताऱ्याच्या वडूज पोलिसांनी समन्स धाडलाय आणि त्यामुळे मंत्री जयकुमार गोरेंचं बदनामीचं प्रकरण रामराजे निंबाळकर यांना भोवणार आहे का अशी चर्चा सुद्धा सुरू झाली आहे. उद्या सकाळी 11 वाजता त्यांना हजर राहण्याचे आदेशही देण्यात आलेले आहेत.
जी अटक झाली होती त्या प्रकरणामध्ये रामराजे नाईक निंबाळकर यांना देखील समन्स आलेला आहे. वडूज पोलीस स्टेशनकडनं समन्स बजावण्यात आलाय. उद्या त्यांना हजर होऊन त्यांची चौकशी होणार आहे. कसं बघता या प्रकरणाकडे?
नाही, गेल्या अनेक दिवसापासून त्याची चौकशी चालू आहे. मलाही प्रसार माध्यमातून सकाळी समजलं की अशा पद्धतीचं काही समन्स त्यांना गेलेलं आहे आणि पोलिसांचा तपास चालू आहे आणि त्या अनुषंगिक पोलिसांना काही तपासात पोलिसांच्या समोर काही गोष्टी आलेल्या असतील त्या अनुषंगाने त्यांना चौकशीला बोलवलं असेल. मला वाटतं चौकशीला जाणं अपेक्षित आहे, चौकशीला जावं आणि जे पोलिसांना अपेक्षित आहे ती उत्तरं त्यांनी द्यावी. फार काही मोठा विषय नाही.
तो एक ऑडिओ आपण आपल्याकडे एक आहे असा गोपनीय कुठला तरी, त्या.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.